Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
प्रति कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, विभाग उमरगा, जिल्हा धाराशिव. विषय: गावातील जुने वीज खांब, तार खांब बदलण्याबाबत विनंती. महोदय, मी सुधीर चंद्रकांत बंडगर, रहिवासी अचलेर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव, आपल्यामार्फत नम्र विनंती करतो की आमच्या गावातील वीज वितरणाची यंत्रणा अत्यंत जुनी झाली आहे. गावातील अनेक ठिकाणी वीज तारांमध्ये झुकणे, सैल होणे तसेच गंजलेले खांब यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यात या तारांमुळे शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता जास्त असून दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण आमच्या गावातील वीज यंत्रणा, जुने खांब, वीज तारा, ट्रान्सफॉर्मर इत्यादींची पाहणी करून ती नवी करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती. गावाचे नाव अचलेर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. गावातील पोल हे 50 ते 55 वर्षांपूर्वीचे जुने पोल आहेत. केव्हा पण पडण्याची शक्यता आहे. गावात विजेचा काय प्रॉब्लेम झाला तर तुमचे महावितरणचे कर्मचारी त्या पोलवरती चढत नाहीत. त्यांच्या देखील जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी आपण लवकरात लवकर आवश्यक ती कारवाई करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. संपर्क क्रमांक 9860133011. पत्ता मुक्काम पोस्ट अचलेर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. दिनांक 26 जुलै 2025.